नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राहुल रमेश पाटील सांगली. हवामान साक्षरता चळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 27 नोव्हेंबर रात्रीचे 11 वाजून 2 मिनिटं झाले आहेत. साधारण समोर आपल्याला एक ॲनिमेशन पट दिसत आहे. त्यामध्ये आपल्याला असं दिसून येईल की ओमानच्या समुद्रकिनाऱ्याजवळ म्हणजे इथे हे जे छोट्या आकाराचं वादळ तयार झालं होतं ते कमकुवत होऊन पूर्णपणे शमलेलं असताना त्याबरोबर जे ढग होते ते ढग कुठेतरी एकंदरीत भारताच्या बाजूने येताना दिसत आहेत. तर हे सगळे एकंदरीत जे ढग आहेत ते येताना दिसत असताना ते साधारण पूर्णपणे उत्तर भारत आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे थोडंफार ढगाळ झालेले आहेत. तर ते आपल्याला असं दिसून येईल की एकंदरीत जो भारत आहे त्यातील जो उत्तर भाग आहे त्या उत्तर भागामधील गुजरात राज्य असेल, मध्य प्रदेश असेल, पूर्णपणे राजस्थान असेल, पंजाब हरियाणा वगैरे हे राज्य असतील, उत्तर प्रदेशचा उत्तर भाग असेल आणि एकंदरीत जम्मू काश्मीरवरती हे ढग पूर्णपणे जमलेले आहेत. तर यातून उत्तर भारतामध्ये चांगला पाऊस आणि जम्मू काश्मीर आणि हिमालयामध्ये बऱ्यापैकी चांगली बर्फवृष्टी होऊ शकते. तर महाराष्ट्रासाठी यातील फक्त महत्त्वाची बाब फक्त अशी आहे की महाराष्ट्रातले 1-2 जिल्हे आहेत, त्यामध्ये ठाणे पालघर असेल किंवा नाशिकचा बराच भाग असेल आणि नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल, बुलढाण्याचा काही भाग असेल, अमरावती असेल किंवा एकंदरीत मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवरील जो भाग आहे तो फार थोडाफार आज संध्याकाळपासून ढगाळ बऱ्यापैकी झाला असेल. तर यातून जास्त पावसाची काही शक्यता नव्हती, पण हलक्या पावसाची शक्यता नाशिकमध्ये आणि धुळ्यामध्ये होती. तर ती हलका पाऊस हा 1-2 ठिकाणी झाला असेल. त्या व्यतिरिक्त जास्त यातून काही खूप महाराष्ट्राला धोका आहे असं नाही. पण हे जमा असलेले ढग जे आहेत ते उत्तर भारतामध्ये आणि एकंदरीत थोडंफार मध्य प्रदेशवरती जे ढग आहेत तर ते साधारण उद्या एकंदरीत महाराष्ट्रावरती किंवा महाराष्ट्रातील जे उत्तर प्रदेश उत्तरची सीमा आहे मध्य प्रदेश आणि सीमारेषेवरती महाराष्ट्राच्या तिथे फार थोडीफार येऊ शकते का ही एक शंका आहे. त्या व्यतिरिक्त आपण जर थंडीचा विचार केला तर सध्या वारे जे आहेत ते वारे पूर्णपणे हिमालयाकडून बऱ्यापैकी महाराष्ट्रावर आहेत. म्हणजे एकंदरीत थंडी वाढण्यास सुरुवात झालेली आहे. वाऱ्याचा जो त्याचा प्रवाह आहे त्या प्रवाहाबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थंड जे वारे आहेत ते प्रवाहाबरोबर झोतप्रमाणे येत आहेत आणि ते येत असल्यामुळं एक सगळ्यात महत्त्वाची बाब जी आहे ती आपण वॉटर वेपर पाहणं गरजेचं आहे, पाण्याची वाफ. तर पाण्याची वाफ ही पूर्णपणे मुबलक आहे, उपलब्ध आहे, मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. तर उपलब्ध असलेल्या बाष्पामुळं आणि येणाऱ्या थंड हवेच्या झोतामुळं, प्रवाहामुळं बऱ्याच अंशी जो महाराष्ट्रातला उत्तर भाग आहे तिथं धुकं किंवा दव पडलेलं दिसेल.
त्याबरोबर साधारण हे मगाशी सांगितल्याप्रमाणे जे बंगाल अरबी समुद्रामधील जे बाष्प आहे आणि ढग आहेत ते थोडंफार उत्तर भारतामध्ये गेल्यामुळं थोडंफार किंचित थंडी प्लस अधिक त्यामध्ये थोडंफार पाऊस म्हणा किंवा थोडंफार हलक्या सरी अशा पद्धतीचं वातावरण उत्तर भारतामध्ये आहे. तर उत्तर महाराष्ट्र आणि साधारण खालचा दक्षिण महाराष्ट्र किंवा निम्मा महाराष्ट्र असेल यामध्ये थंडी ही थोडीफार वाढलेली दिसेल. विदर्भामध्ये सुद्धा थंडी वाढलेली दिसेल. त्याबरोबर विदर्भ मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल या ठिकाणी बऱ्याच अंशी, त्याबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा बऱ्याच अंशी धुकं आणि दव पडलेलं दिसेल. तर या व्यतिरिक्त आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत पहाटे जास्त काही हालचाल किंवा जास्त काही मोठा परिणाम किंवा बदल हवामानात संभवत नाही. त्यामुळं उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या दिवसभर काय परिस्थिती राहील किंवा एकंदरीत परिस्थितीमध्ये हे जे सगळे ढग जे गेलेले आहेत उत्तर भारतामध्ये ह्याची परिस्थिती काय राहील, त्याचा परिणाम महाराष्ट्रावरती होतो का हे पाहू आपण त्यामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.